Hello friends, welcome to Ankita after very long time. तर त्र्यंबकेश्वरवरून आम्ही निघालो होतो श्री स्वामी समर्थ केंद्र येथे. त्र्यंबकेश्वरवरून खूपच जवळ असल्यामुळे, एक किलोमीटरच्या अंतरावरती असल्यामुळे आम्ही विचार केला की आपण स्वामी समर्थांच्या केंद्रात मठातही आपण दर्शन घ्यायला जाऊन येऊयात. तर आम्ही एंट्री केली होती साडे अकरा पावणे बाराच्या आसपास गुरुपीठ येथे. श्री स्वामी समर्थ केंद्राच्या इथे पोचण्याची सोय नाशिकहून बस, रिक्षा किंवा खाजगी वाहनाने सहज पोचता येते येथे. मी स्वतः या स्वामी समर्थांच्या केंद्रात लगभग सात ते आठ वर्षानंतर जात आहे. मी लहानपणी या केंद्रात आले होते, त्यानंतर मी आज चालले आहे. आधी खूप जास्त वेगळे होते स्वामी समर्थ केंद्र आणि आता या केंद्रात खूप जास्त बदलाव आले आहेत आणि आधीपेक्षा आता खूप जास्त छान मंदिर केलं आहे यांनी. तर असं बोललं जातं की ही संस्था एक एकवीस एकर क्षेत्रफळात पसरलेली असून सह्याद्री पर्वताच्या कुशीत व ब्रह्मगिरी डोंगराच्या पायथ्याशी बसलेली आहे. हे गुरुपीठ दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा मार्गाद्वारे श्री स्वामी समर्थ महाराजांचे कार्य पुढे नेत आहे असे बोलले जाते. येथे दर महिना चौथ्या शनिवारी सत्संग आणि संप्रेरणा कार्यक्रम होतो, जिथे हजारो भक्त सहभागी होतात. येथे दररोज सकाळी व संध्याकाळी आरती, पाद्यपूजा व नामस्मरण होते. भक्तांना या कार्यक्रमात सहभागी होण्याची मोकळी संधी असते. विशेष म्हणजे एकावेळी तीन हजारहून अधिक भक्तांसाठी अन्नदानाची व्यवस्था येथे आहे. हे अन्न महालक्ष्मी प्रसाद म्हणून भक्तांना दिले जाते. यामध्ये सकस, सात्विक व स्वच्छ भोजन दिले जाते. आणि येथे गरीब आणि ग्रामीण मुलांसाठी शिक्षणाचीही मोफत सोय दिली जाते. जास्त करून स्वामी समर्थ केंद्रात कार्तिक महिना, महाशिवरात्री आणि कुंभमेळ्याच्या काळात विशेष भक्तिरस असतो. तर तुम्ही माझ्या या व्हिडिओमध्ये बघू शकता, श्री स्वामी समर्थांचे हे सगळे भक्त आहेत. आम्ही मंदिरात पोचताच असं बघतो की श्री स्वामी समर्थांची पालखी मंदिरातून बाहेर निघाली होती. गुरुपीठातील मूळ दरबारात मध्यभागी श्री स्वामी समर्थ महाराजांची सुंदर मूर्ती स्थापित केलेली आहे, तुम्ही बघू शकतात. श्री स्वामी समर्थांची मूर्ती इतकी सजीव वाटते की साक्षात स्वामी समर्थ महाराज आपल्यासमोर येऊन बसले की काय असा आपल्याला भास होतो. श्री स्वामी समर्थांचं दर्शन झाल्यावरती आम्ही थोडा वेळ ध्यान केलं करत बसलो. खूप छान अशी ही मूर्ती होती. असं वाटत होतं की मूर्तीकडे बघत राहावे बघत राहावे. खूप जास्त प्रसन्न वाटलं दर्शन झाल्यावरती. दर्शन झाल्यानंतर आम्ही गुरुपीठातनं बाहेर वळालो. त्यानंतर आल्यावरती बाहेर बघतो तर आपले म मराठी सणांची माहिती त्यांनी इतकी सुंदरपणे रचली होती, इतकी सुंदर की बघून मी खूप जास्त खुश झाली.
तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये बघू शकतात वटपौर्णिमा, त्यानंतर आषाढी एकादशी, नागपंचमी, कानबाई रानबाई, गोकुळाष्टमी, दीप अमावस्या, या सगळ्यांची त्यांनी इतकी सुंदरपणे माहितीही खाली दिली होती. त्यांनी रचली पण होती पूजा सगळ्यांची, गौरी पूजन. काही काही वेळा आपल्याला माहीत नसतं की पूजा कशी रचायची योग्यपणे, तर त्यांनी आपल्याला माहिती होण्यासाठी त्यांनी ही रचना केली होती. See you guys in next vlog. Bye bye.